महाराष्ट्रातील ठाण्यामध्ये शिवसेनेतर्फे मोफत मेडिकल कॅम्प आयोजित केला गेला होता. सदर शिबिर हे माननीय शिवसेना विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांच्या पुढाकाराने आयोजित केले गेले होते. त्याचबरोबर वृंदावनमधील स्टेलर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने या शिबिराला मोठा हातभार लाभला. या शिबिराअंतर्गत BP, sugar, ECG, BMD, neuropathy, lipid profile, HbA1c, bone density अशा अनेक सुविधा नागरिकांसाठी मोफत उपलब्ध होत्या. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि त्यावर शस्त्रक्रिया यांच्या सूचना नागरिकांसाठी अगदी मोफत आयोजित केल्या गेल्या होत्या. या सर्व चाचण्यांची किंमत साधारणतः 5,000पर्यंत नागरिकांना मोजावी लागते, परंतु वृंदावन शिवसेने शाखेतर्फे या सर्व चाचण्या नागरिकांसाठी अगदी मोफत खुल्या गेल्या होत्या. या शिबिरादरम्यान नागरिकांना एक आरोग्य कार्डसुद्धा देण्यात आलं. या कार्डतर्फे पुढील OPD consultation त्यांना मोफत मिळू शकतं आणि त्याचबरोबर भविष्यात स्टेलर हॉस्पिटलमध्ये त्यांना डिस्काउंटसुद्धा मिळू शकतं. सदर शिबिर हे वृंदावन शिवसेना शाखेमध्ये 27 जुलै रोजी 10 ते 4 या वेळेमध्ये पार पडलं. उमंग न्यूजने या गोष्टीचा आढावा घेतला आहे. पाहुयात आयोजक आणि नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Umang News चॅनल. हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. तर आज आपण इथं आलो आहोत अमित जयस्वाल सर यांच्या इथं. आज त्यांनी एक मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. आज इथं बरेच बरेच लोक लांबून लांबून आले आहेत. त्यांच्या प्रत्येक जे काही त्यांना त्रास वगैरे काही किंवा त्यांना मेडिकलचा इश्यू असेल तर आज आपल्या अमित जयस्वाल सरांनी एक आज मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. आज तुम्ही पाहू शकतात की माझ्या मागे जो बॅनर आहे त्याच्यात प्रत्येक आजाराचे जे जे आजाराचे आज इथं उपचार होणार आहेत ते अमित जयस्वाल सरांनी आज इथं आयोजित केलेलं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन पाहू शकतो.
मी सीमा सुधीर वैद्य, गेली 40 वर्ष मी वृंदावनमध्ये राहते आणि हा जो मेडिकल कॅम्प अमित जयस्वाल साहेबांनी जो अरेंज केलेला आहे तो आमच्या सिनियर सिटीजनसाठी खूपच उपयुक्त आहे. मी फर्स्ट टाइमच ह्याचा अनुभव घेते आहे आणि सगळे व्हॉलेंटियर्स इथे खूप उत्साहाने काम करतायत आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि असंच यंग पिढीने आमच्यासाठी, म्हाताऱ्या लोकांसाठी काम करावं अशी इच्छा आहे. अमित जयस्वाल साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सकाळी 10 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू झाला आहे आरोग्य शिबिर तपासणीचा आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ 100 जणांची तपासणी झाली आहे आणि जवळजवळ अजून 50 एक लोक नंबर लावून बसलेत आणि त्याच्याही व्यतिरिक्त अजून पब्लिकला जसं कळतंय तसं त्यांचा रिस्पॉन्स चांगला येत आहेत आणि नंबर लावून बसतात. खास करून सिनियर सिटीजन ह्या संधीचा चांगलाच लाभ घेत आहेत. त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
तर मॅडम, आज जो तुम्ही हा कॅम्प आयोजित केलेला आहे, आता जे कोणी इथं पेशंट आले आहेत त्यांचा जर काही जास्त मेजर प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय सुविधा उपलब्ध ठेवली आहे?
तसंच त्या हॉस्पिटलचं जे आहेत एक्सपिरियन्स होल्डर डॉक्टर जे आहेत ते त्या पेशंटचं जर तसं काही असेल तर ते हॉस्पिटलला सूचित करतात आणि त्याप्रमाणे त्यांना ट्रीटमेंट देण्याची सोय आपण केलेली आहे. आणि तसं तर अजून हे नाहीये, काही लोकांचं असं आहे की आमच्याकडे काही बेड रिटर्न पेशंट आहेत तर तुमचे डॉक्टर उपलब्ध होतील का, तर त्यासाठी आमच्या अमितजींनी त्यांना सांगितलं की एक 4 वाजेपर्यंत मला वेळ द्या, मी डॉक्टरांशी संवाद साधतो, मला जर शक्य असलं तर मी तुमच्या घरी डॉक्टर घेऊन येतो आणि त्याप्रमाणे आपण प्रोसेस करूया. एवढा संधीचा लाभ अमितजींनी उपलब्ध करून दिला आहे नागरिकांसाठी.
नमस्कार, मी संयुक्ता गडकरी. आज इकडे अमित जयस्वाल साहेबांनी खूप छान स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. आमच्यासारख्या सिनियरना याची फार गरज आहे, कारण अतिशय महागडे सगळे टेस्ट आम्ही नाही करू शकत. तर त्यांनी सांगितल्याबरोबर आम्ही आलो आणि आम्हाला खूप प्रत्येक वेळी ते मदत करतात. म्हणजे प्रत्येक कधीही हाक मारलं, कधीही फोन केला तरी लगेच येऊन काकांना ते मदत करतात. त्याच्यामुळे आम्ही खूप आज मला खूप असं फील होतंय प्राऊड की आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत म्हणून.
Sanjay Deshpande, senior citizen, and I'm the Upavyavatma Shiv Sena Shinde Gat. I'm the secretary of this Ganga Mathura Society. Our all aged retired employees told me that they want to some camp. So Amit Jaiswal told that we'll arrange this. This we arrange this for today, and some employees, there's some one that ration card also. We arrange for that, and we are very doing very nice work from Vrindavan from 5 years. We are doing all work. Thank you.
उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा भेटलेला आहे. यातला विशेष म्हणजे आपले 5-7 हजारची जी कॉस्ट असते ती आपण इथं फ्रीमध्ये देतोय. त्याचाच फायदा संपूर्ण वृंदावन वासियन, श्रीरंग वगैरे जेवढे विभागातील कार्यकर्त्यांनी जे जे नंबर सगळ्यांना दिलेले होते ते सगळ्या लोकांनी येऊन चांगला छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि असाच कॅम्प अमित जयस्वाल साहेब हे नेहमी काही ना काही कार्यक्रम 15 दिवसात, महिन्यात हा लावत असतात. आता याच्या अगोदर आपण राशन कार्ड तुमच्या घरी हा कॅम्प लावलेला होता, तो त्याला खूप छान प्रतिसाद भेटला. कारण का राशन कार्डसाठी लोक 2-2 तास लाईनला होते, 2-2 3-3 दिवस भेटतात तरी होत नाही. आज त्यांच्या राशन कार्डवर पण एका दिवसात सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. असे बरेच प्रॉब्लेम त्यांनी विभागात सॉल्व्ह केलेले आहेत. तर त्यांच्या पुढील भावी नगरसेवकसाठी सगळ्यांच्या शुभेच्छा. जय.
आकडे, मी वृंदावन सोसायटीमध्ये राहतो. काय अमित सर दरवेळेला काही ना काही कॅम्प भरवतात, त्याचा सिनियर सिटीजनला खूप चांगला फायदा होतो. अशाच प्रकारे आज त्यांनी सकाळपासून मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. त्याच्यासाठी बरोबर डॉक्टर, त्यांचे सहकारी, इतर सर्व लोक आहेत. मी स्वतः सकाळी येऊन नाव रजिस्टर करून घेतलं, नंतर त्यांनी सगळं चेकिंग केलं, ब्लड टेस्ट, नंतर इतर गोष्टी, रिपोर्ट वगैरे, ते नंतर व्हॉट्सअपवर ब्लड रिपोर्ट पाठवणार आहेत. त्या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेलं आहे, खूप सुंदर आहे. Thank you very much.
तर अमित सर, आज जो तुम्ही शिबिर आयोजित केला आहे, याच्या मागे नेमका तुमचं उद्दिष्ट काय आहे?
आज स्टेलर हॉस्पिटल, जे की आमच्या इथून वॉकेबल डिस्टन्सवर आहे, आणि वृंदावन शिवसेना शाखा यांच्या माध्यमातून मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर मेडिकल कॅम्पमध्ये सकाळपासून 150च्या वर लोकांनी नोंदणी केलेली आहे. जवळपास 200च्या आसपास टेस्टेस या ठिकाणी लोकांनी तपासणी करून घेतलेली आहे. सुरळीत अगदी सकाळ 10 वाजल्यापासूनच इथे गर्दी आहे. लोक या ठिकाणी आरोग्य सेवेचा हा जो लाभ लोक घेत आहेत. हे जे टेस्ट आहेत यांची किंमत मार्केटमध्ये जवळपास 5,000च्या वर आहे. ते सर्व टेस्ट आपण इथे मोफत करून देतो.
तर अमित सर, शिबिरात कोणकोणत्या प्रकारचे उपलब्ध तुम्ही सर्वांना आयोजित करून देता?
त्यामध्ये HbA1c आहे, लिपिड प्रोफाईल आहे, बीपी, शुगर, ECG आणि बोन डेन्सिटीची जी टेस्ट आहे, या सर्व प्रकारच्या टेस्ट म्हणजे फुल बॉडी चेकअप या ठिकाणी आहे.
आणि अशा शिबिरांचं आयोजन तुम्ही पुढच्या येणाऱ्या काळातही करणार आहात का?
आमच्या इथे रेग्युलर प्रमाणात शिबिर आम्ही करत वर्षभर हे चालू असतं. शिवसेना शाखेच्या माध्यमातून, श्रीरंग शिवसेना शाखा असू दे, आझादनगर असू दे, गोकुळनगर असू दे, वृंदावन असू दे किंवा साकेत रुस्तमजी असू दे, प्रत्येक शाखेच्या मार्फत हे आमचे शिबिर चालूच असतात आणि म्हणून लोक या ठिकाणी भरघोस प्रमाणात प्रतिसाद देतात. त्याच्यानंतर पण त्यांचे जे रिपोर्ट्स आहेत किंवा इतर काय वैद्यकीय काय मदत असेल, ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही मदत करत असतो, त्यांना वैद्यकीय मदत कक्षातून मदत करत असतो. म्हणून लोक आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे एक आत्मीयतेने या ठिकाणी जोडले.
इथे येणाऱ्या रुग्णांचा मुख्य मुख्य समस्या कोणत्या प्रकारच्या आहेत?
आता इथे जे आले ते सर्व रॅन्डम टेस्टला आले. त्यांचा बीपी, शुगर, जो आजकालच्या धकाधकीच्या जीवनात या सगळ्या आजार 50शी ओलांडल्यानंतर लोकांना होतच, तर त्या सगळ्या गोष्टी टेस्ट जे नॉर्मल आपले रुटीन चेकअप आहे त्यासाठी लोक इथे आले.
तर तुम्ही पाहिलंच असेल की आज जो इथं अमित सरांनी मेडिकल कॅम्पचा शिबिर आयोजित केलेला होता, आज त्यांना सकाळपासून प्रचंड चांगला खूप लोकांकडनं प्रतिसादही मिळाला आहे. अमित सर व त्यांच्या टीमनी खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने हा शिबिर आहे जो आयोजित केलेला आहे आणि इथं आलेले जे कोणी पेशंट्स आहेत, जे कोणी लोक आहेत, त्यांचं पण उपचार खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. पुढच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang news channel. Cameraman ion Syed सोबत मी गौरव गागडे.